हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर 31 मेला आपल्या सगळ्यांच्या भेटीला एक चित्रपट येतोय, होय महाराजा. खरं तर या सिनेमाच्या टीमशी आपण गप्पा मारायच्या आहेत, पण आज आमचं ऑफिस हे लोकेशन नाहीये, तर प्रथमेश सरांच्या व्हॅनिटीमध्ये आपण हा इंटरव्ह्यू करतोय, कारण सर खूप बिझी आहेत, ते शूटिंग करतायत.
<laughs>
सिनेमाची टीम आपल्या बरोबर आहे. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये.
Thank you, thank you.
कसे आहात?
एकदम भारी, एकदम भारी.
मस्त.
आता आम्ही आता ॲक्च्युली सिनेमाची एक्साइटमेंट आमची खूप जास्त आहे, कारण आम्ही जेव्हा सिनेमा, मला वाटतं 1.5 वर्ष आधी, 1.5-2 वर्ष आधी आम्ही सिनेमा केला होता आणि आता तो रिलीज होतोय आणि त्याचं वर्किंग टायटल आधी काहीतरी वेगळं होतं
हम्म.
हां,
आणि आता होय महाराजा आम्ही केलं आहे.
हम्म.
सो ते होय महाराजामुळे जास्त एक्साइटमेंट आहे, कारण मी स्वतः मालवणी आहे आणि ते होय महाराजाशी एक वेगळं वेगळं कनेक्शन आहे माझं.
हम्म. हो, क्या बात. आता ते अंकिताचं जरा आपण महत्वाचं आहे.
हो हो, अरे ते सॉरी सॉरी, हे माझं ठरलेलं होतं.
<laughs>
सॉरी सॉरी, मी विसरलो.
किती किती
हे सगळं ठीक आहे, प्रश्न वगैरे ते आधी हे बघा तुम्ही, हे महाराजा, कारण
हे बघा आधी
होय महाराजा, व्हेरी प्रॉमिनंटली
तिला तसं बसवलंय.
हा,
सांगतेय मी, 31 तारखेला होय महाराजा.
हा, कारण ती तशी बसली आहे, दाखवायचंय बस बस.
कारण तिला ते दाखवायचंय हातावर लिहिलेलं.
येस.
अंकिता, पण हे मस्त आहे ना, आपला चित्रपट अशा प्रकारेही आपण प्रमोट करू शकतो.
दिसलंय? येस. हो. म्हणजे मला बोलायची गरज नाही, लोकांना दिसते, वाचते, त्यांना माहिती ओके हे आहे काहीतरी. <laughs>
पण हे कोणी केलंय सगळं आणि कोणाचा विचार आहे?
हा विचार तर माझा आहे, करून माझ्या डिझायनरनी केलाय.
खूप मस्त. सो सिनेमाचे दिग्दर्शक Shailesh Shetty सर, खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये.
नमस्ते. Thank you.
पहिल्यांदाच आपण गप्पा मारतोय, चित्रपट सुद्धा पहिला आहे. कधी सुरुवात झाली या चित्रपटाची तुमच्यासाठी की हा चित्रपट आपण करूया, हे कधी ठरलं?
2 वर्ष अगोदर, म्हणजे शूटिंगच्या 2 वर्ष अगोदर आम्ही लिहित होतो.
हम्म, हम्म.
ठीक आहे. आणि मला माझा डेब्यू फिल्म आहे आणि मला मराठी फिल्मच करायचं होतं ॲज अ Debut film.
हो. हम्म.
तर मी आणि माझा एक मित्र आहे, तो पण, आम्ही असंच एक कॉन्सेप्ट लॉक केलं आणि त्या कॉन्सेप्टवर काम करत गेलो 2 वर्ष आणि त्यानंतर शूटवर.
हम्म. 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 मला असं कळलं की तुम्ही आधी न्यूझीलंडमध्ये होतात, तुम्ही तिथे काम करत होतात आणि ते सगळं सोडून <laughs> तुम्ही
आता काय होतं? बापरे, न्यूझीलंडवाला डायरेक्ट मीरा रोड.
<laughs>
आणि तेही मराठी चित्रपटांनी दिग्दर्शित केलाय.
हो
सर, हा प्रवास कसा सांगाल मला?
चांगलं कठीण होतं पण चांगलं होतं. It's excited, कारण मला नेहमी फिल्म करायचंच होतं.
हा.
ठीक आहे. त्यासाठी मी न्यूझीलंडला गेलो पैसे कमावण्यासाठी.
हा.
मग तिकडनं इकडे आलो.
<laughs>
ठीक आहे. आणि माझा फर्स्ट चॉईस मराठी फिल्मच होतं.
हम्म.
मला मराठी फिल्मच करायचं होतं, कारण मी बॉर्न अँड ब्रॉटअप मुंबईचाच आहे मी.
हम्म.
ठीक आहे. घरात पण लोक मराठी बोलतात, म्हणजे मी बेसिकली साऊथ इंडियन आहे.
हो.
ठीक आहे. आणि घरात कोणी साऊथ तुलू भाषा बोलतच नाही, आम्ही मराठीमध्ये बोलतो, नातेवाईक पण मराठीमध्ये बोलतात.
हम्म. हम्म.
तर तेव्हाच मी ठरवलेलं की मला एक मराठी फिल्म करायचं आहे म्हणून.
क्या बात, खूप मस्त.
या.
तुम्हाला आज thank you so much म्हणा ना मला, एक चांगली इन्फॉर्मेशन दिली.
हो यार, thank you यार
तुम्हाला खरंच माहिती नव्हतं हे?
दर्शन यार, मला तर खरंच न्यूझीलंडची स्पेलिंग पण मला येत नाही. आई शपथ सांगतो यार, हे मला माहिती नव्हतं तुम्ही न्यूझीलंडमधनं. बाप रे, भारी.
ओके, ठीक आहे, thanks me later. पण जेव्हा तू ऐकलं स्क्रिप्ट बद्दल प्रथमेश,
अच्छा, मला वाटलं न्यूझीलंड.
अरे यार, तू पहिल्यांदा जेव्हा स्क्रिप्ट बद्दल ऐकलंस या चित्रपटाच्या?
असं नाही, खूप भारी. कारण ना मला मला नेहमी असं वाटतं माझे जे सिनेमे आहेत त्याच्यात स्क्रीन प्ले खूप महत्त्वाचा वाटा असतो आणि तो स्क्रीन प्ले खूप स्ट्रॉंग होता.
हो. हम्म.
म्हणजे माझं जे कॅरेक्टर आहे रम्याचं, तो एक कम्प्युटर डिप्लोमा वगैरे करून कुठून तरी मालवणवरनं आला आहे आणि त्याला असं मुंबईत आता त्याला असं वाटत असतं की मामाकडे जाऊया, राहूया, आणि त्याच्या आयुष्यात खूप सारे पैशाचे प्रॉब्लेम्स वगैरे असतात.
हम्म. हम्म.
आणि तो जेव्हा मुंबईमध्ये येतो त्याला असं वाटतं की आपल्याला जॉब आता कन्फर्म मिळणार आहे.
हम्म. हम्म.
आणि तू जर ट्रेलर बघितला असेल, प्रेक्षकांनी बघितलं असेल, कट्टू त्याला पिऊनची <laughs> नोकरी लागते.
हो. नोकरी मिळते. हो.
सो त्याला त्याने जी स्वप्न रंगवलेली असतात ती मुंबईत येऊन काहीतरी वेगळं त्याला दिसायला लागतं चित्र.
हम्म.
पण तो खूप स्वप्न बघणारा असल्यामुळे त्याला काही ना काहीतरी आयडियाज सुचत असतात आणि त्याच्यानंतर त्याला सो प्रत्येक ठिकाणी ना असं काहीतरी घडतं ज्याच्यामुळे तू एंगेज राहतेस.
हम्म. हम्म.
आणि ते ऐकताना किंवा ते आता बघताना सुद्धा आम्ही सिनेमा बघितला तेव्हा पण असं होतं की प्रत्येक 10 मिनिटानंतर सिनेमात काहीतरी घडत राहतं आणि तो स्क्रीन, आणि त्याच्यात काय होतं ना, एवढे मातब्बर कलाकार म्हणजे अंकिता आहे किंवा Sandeep Pathak आहे, Samir Choughule आहे, Vaibhav Mangale आहेत.
हम्म. हम्म. हो. Samir Choughule.
सो 10-10 मिनिटानंतर जेव्हा जेव्हा सिच्युएशन घडत राहतात आणि त्याच्यावर त्यांच्या ज्या रिॲक्शन्स येतात त्या माइंड ब्लोईंग आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्यांनी लिहिताना सुद्धा इतकं भारी लिहिलेलं होतं आणि त्याच्यात करताना आम्हाला एवढी मजा आली की ती फिल्म काहीतरी काय म्हणूया की जेव्हा आपण ऐकतो आणि जेव्हा आपण बघतो, जेव्हा ते इक्वल होतं ना, तर ती मजा येते अजून की बाबा रे, की जे ऐकलं होतं ते पडद्यावर येत आहे.
हम्म. हम्म. येतंय.
आणि ते मला असं वाटतं की त्यांनी आम्हाला गाईड केलं त्याच्यामुळे पण होतं. आणि ते ॲक्टर्स जे प्रभावी जे ॲक्टर्स आहेत सगळे, सो ते जे सगळे ॲक्टर्स आहेत त्याच्यामुळे अजून मला असं वाटतं की सिनेमा वर गेला आहे आणि लोकांना बघायला, म्हणजे फक्त कॉमेडी नाही आहे याच्यात, काय म्हणूया क्राईम कॉमेडी,
हम्म. हो. <laughs> हम्म.
Crime comedy.
म्हणजे काहीतरी काहीतरी घडत राहतं, काहीतरी होत राहतं आणि त्याच्यात ते फसत फसत तुम्ही, म्हणजे आम्ही फसतो पण तुम्ही हसता, सो त्याच्यात मजा आहे.
ओ. हम्म. हसता. हां. अंकिता, जेव्हा तुला पहिल्यांदा सांगितलं चित्रपटाबद्दल, तू प्रथमेश बरोबर काम तर केलंच आहे ऑलरेडी, तर तो एक कम्फर्ट झोन असणारच, पण स्क्रिप्टमधली किंवा त्या चित्रपटाबद्दलची कोणती गोष्ट तुला कलाकार म्हणून खूप आवडली?
सो त्याच्या आधी मी हे सांगते की ही प्रथमेश आणि माझी शूट करताना पहिली फिल्म होती.
हो,
ओ अच्छा.
सो आम्ही
हां, आधी शूट केली.
ही फिल्म आधी शूट केली होती आणि तेव्हा जे कम्फर्ट होतं ना, that was enough for the story line. म्हणजे जसे जसे कॅरेक्टर्स आहेत रम्या आणि आयशाचे, so it was enough and it was apt, म्हणजे तसंच हवं होतं आणि तसंच ते झालं.
हम्म. हम्म.
आणि पुढचा प्रश्न तू जो केला तो
काय आवडलं सगळ्यात जास्त तुला?
तो विचार मध्ये मध्ये हे दाखवत राहा बघा, मध्ये मध्ये आपल्याला ते ते हे पाहिजे बघा.
सगळ्यात <laughs>
<laughs>
सो सगळ्यात जास्त, अरे मला फिल्मच म्हणजे मला हे काम करायला मिळते ह्या सगळ्यांबरोबर, हेच माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती.
हम्म. हम्म.
म्हणजे ही चोज मी, माझं ऑडिशन झालं आणि मला कळालं की okay, you are doing this film now.
हम्म.
त्याच्यानंतर मला आधी फक्त प्रथमेश आहे एवढंच माहिती होतं, मला बाकी कोणतं स्टारकास्ट हे नव्हतं माहिती. हळूहळू ते कळालं मला आणि I was very excited and nervous as well, दोन्ही एकसाथ.
हम्म.
तर मज्जा आली यार पण मला शूट करताना.
पण कशी आहे ही आयशा नेमकी, girl next door?
Girl next door म्हणजे If Mati goes ahead and continues a path, माझी फर्स्ट फिल्म, तर ती पुढे जाऊन आयशा बनेल.
हां.
She is that confident आणि out in the world, city girl असं म्हणू शकतो.
oh! हं. हं. ओके. पण शैलेश सर, जेव्हा पहिला चित्रपट असतो तेव्हा खरं तर खूप जबाबदारी असते प्रेझेंटेशनची म्हणा किंवा आपण जो काही विचार केलाय तो ॲक्च्युली ऑन फील्ड आला पाहिजे. इतके मोठे मोठे कलाकार आहेत या चित्रपटात, ट्रेलरमध्ये प्रत्येकाची ऑलमोस्ट झलक दिसतीये. अशा वेळी जेव्हा पहिला चित्रपट असतो किती वर्किंग होतं बॅक ऑफ the mind?
मला हे माहीत होतं की जे कास्ट आहेत, ठीक आहे, ते सुपर्ब आहेत.
हां.
मला त्यांना काही सांगायला, they are strong in their field.
हो. हं.
आणि ते जे मी झोन सिलेक्ट केलेलं, क्राईम आणि कॉमेडी आणि ठीक आहे आणि ड्रामा अँड ऑल, ठीक आहे.
हं,
आणि मला माहीत होतं की these are all one take actors, ठीक आहे.
हं.
तर ॲक्टिंग डिपार्टमेंट वॉज सॉर्टेड, ठीक आहे.
हं.
कारण मला काय असं काय त्यांना सांगा, ठीक आहे, I didn't have to tell them की असं हे करा ते करा, ठीक आहे.
हं. बरोबर.
अँड the best thing हे होतं की ह्या लोकांनी खूप सपोर्ट केला मला सेटवर, ठीक आहे.
हं.
कारण मी पहिला थोडा नर्वस होतो की इतके मोठमोठे ॲक्टर्स आहेत, ठीक आहे, आणि इतकं वर्षाचा अनुभव आहे त्यांचं, तर प्रॉबेबली म्हणजे ना ते लोक हावी होणार किंवा ते लोक ऐकणार नाहीत, ठीक आहे.
हं. हं. हं.
पण मला हे सांगायला I would like to say की यांच्याबरोबर तुम्ही काम करा, ठीक आहे.
हं.
प्रोड्युसर्स, डिरेक्टर्सना, ठीक आहे, तुम्हाला असं वाटणार की ते तुम्हाला खूप ते इतके मोठे ॲक्टर्स आहेत, थोडं डिफिकल्ट होईल, पण मला एकही दिवस त्या लोकांनी त्रास नाही दिला, ठीक आहे.
हं.
आणि त्यांचं पाठांतर आणि त्यांची एक्सपिरियन्स, ठीक आहे, इतकं स्ट्रॉंग आहे, ठीक आहे.
हं.
त्यांना फक्त स्क्रिप्ट द्या, ठीक आहे. आणि ते असं पण नाहीत की ते लोक की हा दाखवा, हाही करायचं ना, चला चला स्टार्ट करा.
हां. हं.
<clears throat> हे लोक स्क्रिप्ट एव्हरी सीन ते लोक बसतात, ठीक आहे, डिस्कस करतात, ठीक आहे.
हं.
आणि मग ते चला आता शूट करूया, परफॉर्म करूया.
परफॉर्म करता.
आणि स्पेशली जेव्हा आम्ही हे करतो कॉमेडी, <clears throat> कॉमेडी म्हणजे एक किंवा दोन टेक मॅक्सिमम, दोन टेक नंतर पूर्ण मेकॅनिकल होतं.
हां. हो, हो.
तर आम्ही पण फक्त एक मॅक्सिमम दोन टेक, ठीक आहे.
हं.
आणि त्या प्रकारे या लोकांनी जे मला सपोर्ट केलं आणि जे तुम्हाला दिसणार स्क्रीनमध्ये, ठीक आहे, that's fabulous.
हं.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे वासुदेव राणे जे आमचे DOP होते, त्यांनी पण भारी शूट केली आहे फिल्म.
हं. हं.
म्हणजे असं कुठेच ते कमी बजेट वगैरे असं काहीच वाटत नाही. म्हणजे बजेट आमचं जास्तच होतं, <laughs> पण कमी बजेटची फिल्म किंवा असं काही ते मराठी फिल्ममध्ये जे असं शॉर्ट्स नाहीत वगैरे असं काही नाही.
हं, हं. हं.
चांगले चांगले शॉर्ट्स, मस्त दिसणारे शॉर्ट्स आहेत.
हं.
त्याच्यात चिनार महेशने म्युझिक केलेलं आहे आमचं.
हो.
सो त्याच्यामुळे ही सगळी टेक्निकल टीम पण स्ट्रॉंग होती.
हं, हं.
Strong होती, हा
म्हणजे जर आम्हाला असं वाटलं की नाही बाबा आता आपल्याला हा सीन कुठेतरी वर्क होत नाही आहे किंवा काय, तर टेक्निकली आपण काय करू शकतो त्याला.
हं, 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 हं.
तर ही पण गोष्ट सरांनी प्रकर्षाने लक्षात ठेवलेली आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, कॉमेडीच्या नावाखाली बऱ्याचदा रटाळपणा होतो, तर ते या सिनेमात नाही आहे.
खरंय.
कारण कॉमेडी प्लस ड्रामा प्लस काही ना काहीतरी, म्हणजे प्लस काहीतरी क्राईम पण घडत राहतं, तर ते त्याच्यामुळे ते अजून ॲड ऑन गोष्टी होत राहतात.
हं. घडतंय. हं. आणि ना मी कमेंट वाचल्या ना या ट्रेलर खालच्या, तर त्याच्यामध्ये ना सिनेमॅटोग्राफीबद्दल म्हणा किंवा कॉमेडीबद्दल कॉमेंट आहेत, पण प्रथमेश प्रकर्षाने एक कॉमेंट ना मी 4-5 वेळा वाचली, ते म्हणजे तू आणि Sandeep Pathak या दोघांची कॉमेडी एकत्र बघायला मिळणार किंवा आता काहीतरी भन्नाट मिळणार, अशा प्रकारचे ना खूप कॉमेंट्स आहेत.
<laughs> हा,
सो आपलं पिक्चर तर अजून यायचं आहे, 31 तारखेला तो येईल, पण ट्रेलर बघून इतक्या छान रिस्पॉन्स आहे किंवा त्या कलाकाराबरोबर आपली कॉमेडी बघायला लोक उत्सुक आहेत, काय याबद्दल बोलायला आवडेल?
रिस्पॉन्स आहे. नाही, मला तर खूप एक्साइटमेंट आहे, कारण मी Sandeep Pathak बरोबर पहिली जी फिल्म केली ती हीच फिल्म होती, होय महाराजा.
हम्म. हम्म.
आणि तो मॅड आहे अरे, तो म्हणजे मॅडनेस त्याच्याकडनं, म्हणजे त्याच्याकडे बघून आपल्याला मॅडनेस काय हे कळतं.
हम्म.
आणि तेवढाच प्रामाणिक नट पण आहे. म्हणजे तो टेकच्या वेळी तो कधी टाइमपास किंवा असं काही करणार नाही, पण बाकीच्या वेळेस त्याचा मॅडनेस भरलेला असतो.
हम्म.
आणि म्हणजे मी सेटवर त्याच्या मागे मारत धावायचो, असं बिसं मी केलेलं आहे.
हम्म.
म्हणजे एवढा मॅड आहे तो, म्हणजे काय किस्से त्याचे सांगू पण शकत नाही <laughs> स्क्रीनवर, एवढा मॅड आहे तो.
हम्म. हम्म.
पण तेवढाच प्रामाणिक नट, म्हणजे तेवढाच त्याची जी जागा आहे किंवा एखादा पंच त्याला जर सुटला तर मला सांगणं.
हम्म.
म्हणजे समीर दादा पण आहे.
हो.
सो समीर दादाचं पण काही ना काहीतरी, तर तो म्हणजे त्याची मला एक गोष्ट समीर दादाची खूप आवडली की त्याला सांगायची होती एक जागा, त्याने ती सांगितली आणि मग नंतर त्याने ती मला 3 वेळा वेगवेगळ्या प्रकारे सांगितली. मग तू असं पण करून बघ, असं पण करून बघ, असं पण करून बघ.
हम्म.
सो त्याच्याकडे असणारा एक्सपिरियन्स पण मला खूप कामाला आला.
हम्म.
Abhijit Chavan माझे मामा झालेत आणि ते स्वतः मालवणी आहेत.
हो.
सो मालवणी मालवणी आमचं ते एक कनेक्शन जोडलं गेलं.
वा.
आणि आम्ही म्हणजे आम्ही ते ठरवलं होतं की मालवणीतच बोलायचं सेट, म्हणजे आम्ही ते स्क्रीन म्हणजे आमच्या दोघांचे जे सीन असतील तर आम्ही मालवणीतच बोलायचो एकमेकांशी.
सेटवर. हा. हम्म. हम्म.
सो ते फार मजेशीर होतं.
हम्म.
आणि म्हणजे फक्त एकच होतं की मालवणीतल्या शिव्या आम्हाला द्यायला नाही मिळाल्या सेटवर.
<laughs> सेटवर.
आम्ही सिनेमा असं होतं की अरे यार ही शिवी देऊ का ती शिवी देऊ का, म्हणजे स्पेशली मामाचं जे कॅरेक्टर आहे, कारण भाचा काहीतरी वेगळंच तो हिला सांगतो की मी मुका आहे आणि मग तो मामाची रिॲक्शन आहे, तर त्याच्यात त्यांना असं होतं की अरे अरे यार ह्याच्यात आपण का नाही मालवणी शिवी देऊ शकत, कारण त्याच्यात मजा असते ना.
हम्म. हम्म. हो. हा.
सो तो मला असं वाटतं की त्या म्हणजे प्रत्येकाबरोबर वेगळं बॉन्डिंग होतं. आणि मला असं वाटतं की एक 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 शॉर्ट मी तुला सांगतो, म्हणजे आम्ही असेच बसलो होतो टाइमपास करत क्लायमॅक्सला, आणि असे म्हणजे एका साईडला Samir Choughule, एका साईडला Sandeep Pathak, एका साईडला Vaibhav Mangale, एका साईडला Abhijit Chavan आणि या साईडला असा मी बसलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे सगळे असं बघताना मला असं आलं, अरे यार काय भारी आहे ना फ्रेम ही, म्हणजे बघ ना यार, म्हणजे ह्या लोकांना म्हणजे मी का रिलेट केलं, कारण इंडस्ट्रीमध्ये ह्यांचंही तसं कोणी नाहीये आणि तरी हे या पोझिशनला पोहोचलेले आहेत आणि आपल्याला पण असा प्रयत्न करायचा की बाबा आपण पण तिथपर्यंत पोहोचू.
हम्म. हो.
सो ती फ्रेम मला अजूनही लक्षात आहे, जिथे आपण ते क्लायमॅक्सचं छोटंसं काय थिएटर होतं ना ते, तर ती फ्रेम माझ्या फार लक्षात.
हम्म.
आणि सगळे एन्जॉय करतात यार, सगळे एकमेकांना काही ना काहीतरी बोलतायत, काही ना काहीतरी जोक करतायत.
हम्म.
सो ते फार इंटरेस्टिंग होतं या सिनेमात.
आणि तुझं आणि वैभव मांगलेंचं नातं तर सगळेच जण जाणतात प्रथमेश, सो ती पण एक धमाल असेल ना?
<laughs> अरे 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 खूपच धमाल. कारण म्हणजे आमचं म्हणजे माझी गाडी क्रेटा जी आहे ती होय महाराजाच्या सेटवर आली होती.
अच्छा.
हां, सो मी सगळ्यांना म्हणजे Vaibhav Mangale सरांना सुद्धा त्या गाडीत बसवलं, त्यांना दाखवली गाडी कशी, आणि त्यांच्याकडे मोठी गाडी आहे रे माझ्यापेक्षा, पण तरी ते लोक बसले सगळे आणि प्रेमाने बसले, कारण त्यांना माहिती आहे की आपण एक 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 कष्टाने घेतलेली आहे, खूप हे केलेलं आहे.
हम्म, हम्म. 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 पाहिलंय तुला आधीपासून. हो.
सो त्यांना ते कौतुक होतं. आणि माझ्या बड्डेच्या दिवशी मनमीत पेम माझ्या सेटवर असं ते गाडी बिडी घेऊन आला वगैरे.
हम्म, हम्म.
सो ते होय महाराजाचं कनेक्शन असं आहे की मग त्या प्रत्येक माणसाला मी गाडीत बसवलं आहे, प्रत्येक माणसाने कौतुक केलेलं आहे.
हम्म.
आणि ते असं असतं ना की नाही तू कर, तू कर, तू कर, म्हणजे मी काही चुकत असेल किंवा काहीतरी वेगळा काहीतरी करत असेल तर Vaibhav Mangale पण मला सांगायचे, म्हणजे काहीतरी ते मला मारतात आणि काहीतरी मला काहीतरी बेशुद्ध असण्याचा काहीतरी, मी हळूहळू सगळा सिनेमा सांगत नाही ना, पण सांगा तर हा मग ते बेशुद्ध करतात वगैरे, तर मी काहीतरी वेगळा बेशुद्ध होत होतो.
हम्म. कर. हम्म. हम्म. हं.
तर त्यांनी मला सांगितलं की नाही तू हे असं करून बघ, ते अशा प्रकारे कर, म्हणजे डोळे बंद न करता थोडंसं लेट बंद कर, असं काहीतरी त्यांनी मला ॲड ऑन गोष्टी सांगितल्यात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
सो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये म्हणजे खरं तर त्यांना काही गरज नव्हती हे सगळं करायची, पण तरी नाही प्रथमेशचा परफॉर्मन्स चांगला झाला पाहिजे.
चांगला झाला पाहिजे.
सो ते सगळे ॲक्टर्स करायचे, Vaibhav Mangale, Samir Choughule, Sandeep Pathak, Abhijit Chavan, इव्हन अंकिता सुद्धा, सगळे ॲक्टर्स एकमेकांच्या परफॉर्मन्समध्ये काही ना काहीतरी ॲड ऑन गोष्टी करायचे.
कमाल. हम्म. खूप मस्त. पण चित्रपटाचं नावच तर कमाल आहे, होय महाराजा.
हो महाराज.
आता जो आम्ही ट्रेलर बघितला त्याच्यातून दिसतंय की एक कोणतरी कोणाला तरी उल्लू बनवतंय आणि त्याच्यानंतर जे काही घडतंय ते घडतंय.
हां, क्राईम. हां,
सिनेमाशी आणि टायटलशी काय रिलेटेबिलिटी तुम्हाला वाटली म्हणून होय महाराजा हे नाव दिलंय?
बेसिकली हे दोघे मामा आणि भाचा प्रथमेश, ठीक आहे, ते मालवणचे.
हा, हा.
आणि जेव्हा पण ते एकत्र जे सीन्स आहेत, ठीक आहे, त्या सीनमध्ये ते लोक मालवणीमध्ये बोलतात, ठीक आहे.
हो. हम्म. बोलतात, हा.
आणि जेव्हा जेव्हा त्यांना मामाला वाटतं की काय चांगला होऊ दे, ठीक आहे, त्यांनी पूर्ण फिल्ममध्ये घेतलं होय महाराजा, म्हणजे तो गाराणा घेतो आणि मग सांगतो होय महाराजा.
हम्म, हम्म. गाराणं, हो.
तर ते कनेक्ट होतं म्हणून होय महाराजा असं नाव ठेवलं.
आणि कसं आहे ते कुठली चांगली गोष्ट किंवा वाईट गोष्ट करत असताना आपल्याला माहीत नसतं ना चांगली आहे का
आणि हां,
हम्म.
वाईट आहे. आपण प्रार्थना करतो की बाबा रे, आपल्याला सगळ्या देवांना सांगतो की बाबा रे हे काम आमचं होऊ दे.
करतो. हम्म.
सो ते त्या फ्लोने जातं की चांगली असू दे वाईट असू दे, पण हे काम आमचं होऊ दे असं.
होय महाराजा. क्या बात. आणि अंकिता, सगळ्यांना सुद्धा माहिती आहे, असिस्टंट डिरेक्टर होतीस तू आणि त्याच्यानंतर ही अभिनयाची आवड आणि तू आता इथे रुळतीयस. सो ही जर्नी आज मी तुला विचारली कारण तू गर्ल्स केलास, त्याच्यानंतर होय महाराजा म्हणूया आणि मग तुझा डिलिव्हरी बॉय.
डिलिव्हरी
सो किती कमाल आहे ही जर्नी तुझ्यासाठी आणि जी होय महाराजापर्यंत आज आली आहे.
किती आहे पुण्यापासून मीरा रोड?
5.5 तास.
तास.
<laughs> नाही, इट्स अरे खूप ओव्हरवेल्मिंग आहे.
<laughs>
आत्ता तुम्हाला I did not know की तुम्हाला हा प्रश्न विचारणार आहे.
हम्म. हम्म.
मला वाटलं फिल्मबद्दलच असेल, पण आत्ता when I think असं विचारलं विचारलं, it's very overwhelming की असं मी विचार नव्हता केला की जसं कोणतंही करिअर आता साधं जर मी माझं प्रोफेशनल जे असतं डॉक्टर इंजिनियर, तेव्हा एक सेट असतं की ह्याच्यानंतर हे, मग दुसरं कंपनी बदलायचं, मग रेज मिळणार आणि मग हे सगळं होणार.
हम्म. हम्म. हम्म.
पण as an actor when you get into this field आपण असा कधी विचार नाही करत.
हम्म.
म्हणजे मी तरी नाही केला की ह्याच्यानंतर मला हे करायचं आहे आणि मग मी हेच करणार तेच करणार.
हम्म.
So things went on happening एकानंतर एक.
आणि आत्ता तू हा प्रश्न विचारल्यानंतर when I look back मला असं वाटतं अरे भारी होतं हे, म्हणजे फास्ट फास्ट झालं and it is very nice and overwhelming.
हम्म. हम्म.
म्हणजे I never imagine की जसं आत्ता प्रथमेश सांगत होता एवढे लोक त्याच्यासमोर, माझ्यासाठी तर तो पण एक त्याच्यातला होता.
हम्म.
सो लाईक माझी सेकंडच फिल्म आणि I am working with such amazing actors, DOP sir पण, म्हणजे the feel of the film जसं शूट केलं किंवा जे मला कळत होतं लोकांकडून, कारण की खूप एक्सपिरियन्स्ड आणि खूप रुळलेली म्हणजे लाईक मला शब्द नाही आहे त्या माझ्या त्या फिलिंगला, बट then खूप काही मिळत होतं ग मला.
हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे I did not even try की एक असं नाही का कंटिन्यू शिकतोय आपण.
म्हणजे तिला वाटत असेल की आज शिकायचं नाही तरी शिकायला मिळेल.
ठीक
हां, एक्झॅक्टली,
<laughs> की
आज आपण बोलूया.
या की म्हटलं <laughs> काहीच नको.
आज नको पण शिकायला मिळेल बस.
हां, it was very good, it was overwhelming is the word I would say.
क्या बात! की प्रथमेश यार काय बिचारी.
हो
पण सर आता इतके जसं ती म्हणाली की तिच्यासाठीच
सर, आम्ही पण तुम्ही सांगत होते मोठे ऍक्टर्स, छोटे ऍक्टर्स पण करत होते ना <laughs> पाठांतर वगैरे.
नाही, मला काय वाटलेलं, I tell you, I be very frank, मला वाटलेलं की हे लोक तर आहेच, ठीक आहे, यांचा एक्सपिरियन्स आहेत आणि डिफरंट डिफरंट जॉनर्स केले आहे आणि मग ही आली सेटवर, तर मला वाटलं की will she be able to kind of withstand, कारण हे लोक स्पॉन्टेनियस आहे.
माईक. हां. हम्म. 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 हां, बरोबर.
पण तुम्ही हिचं काम बघा, खूप चांगलं काम केलं आहे.
क्या बात!
तर मला वाटणार नाही की you know she just असं असतात ना नॉर्मली मूवीजमध्ये लोक केलं की फिमेल कॅरेक्टर जस्ट साईडचं ॲड ऑन आहे म्हणून घेतलं आहे, ठीक आहे, तसं नाही, तिचं परफॉर्मन्स बघा तुम्ही.
हम्म. हम्म. हां, हां. एवढे आता कलाकार. हां, येस.
मला एक ऍड करायचंय, मी सांगायचं विसरले.
हम्म.
जेव्हा मी पोस्टर बघितलं ना तेव्हा I was super happy की एवढे सगळे ऍक्टर्स आणि मी आहे त्याच्यात, मी दिसतीये त्याच्यात.
हम्म. हां.
मी सरांना कॉल करून म्हटलं सर thank you म्हटलं की एवढ्या सगळ्या ऍक्टर्समध्ये पण तुम्ही you made it sure की अंकिताला पण आपण पोस्टरमध्ये ठेवूयात.
हां. हम्म.
कारण she is an important part of the film, so.
obviously. Yes. आणि ना इतके सीनियर कलाकार सेटवर, जसं तुम्ही म्हणालात की स्पॉन्टेनियस सगळे बोलण्यामध्ये, अशा वेळी ना भलेही आपली स्क्रिप्ट जरी तगडी असली तरी कुठेतरी परफॉर्मन्स प्रेशर जसं कलाकारांना असतं, डिरेक्टरला सुद्धा असणारच.
Right, हां.
तर कोणती गोष्ट होय महाराजाच्या बाबतीमध्ये तुम्ही मला सांगाल की तुम्हाला जरा डिफिकल्ट गेली किंवा खूप लक्ष द्यावं लागलं जाणीवपूर्वक त्या गोष्टीकडे?
नाही, मला असं वाटलेलं अगोदर की हे लोक यांचं लाईन्स यांना माहीत आहे, हे लोक जास्त एडिशन्स करणार, ठीक आहे, आणि मग स्टोरी आहे ना, स्टोरी आणि पूर्ण स्क्रिप्ट एका दुसऱ्या अँगलमध्ये, पण असं त्यांनी केलं नाही.
हम्म. हम्म. करणार. हम्म. हां, हां.
त्यांनी मला विचारलं की हे करू का, ठीक आहे, तेव्हा मी सांगितलं नाही सर, इतकं ठीक आहे.
हम्म. हम्म.
आणि यांनी ऐकलं, ठीक आहे, यांनी सांगितलं ठीक आहे, तुम्हाला असं वाटतं ना, ठीक आहे. कधी कधी ते सांगत अरे हे घेऊया ना इकडे, ते सांगत नाही नाही सर, आता 2 दिवसानंतर मी हे सीन शूट करणार आहे आणि हे सीन आणि आजचा सीन कनेक्टेड आहे, ठीक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खरोखर सांगतो मी, इतकं मी आता इंटरव्ह्यू देतो असं म्हणून नाही सांगत, पण हे लोक खूप कोऑपरेटिव्ह होते, खूप कोऑपरेटिव्ह होते.
हम्म.
आणि मी यांना सांगितलं नाही, मी सेन्सरला गेलेलो तेव्हा तिकडे मला एक डायरेक्टर भेटला, मग त्यांनी मला विचारलं होय महाराजा करता का तुम्ही, त्यासाठी आलं, हां प्रथमेश आहे का, सांगितलं हां प्रथमेश आहे.
हम्म. हां.
कसं झालं आहे अनुभव तुमचा?
हां.
मी सांगितलं खूप चांगलं झालं, ठीक आहे. आणि मी ॲक्टर्सचं नाव सांगत नाही, ठीक आहे, ते त्यांच्याबरोबर करत होते.
हां.
अरे मला खूप त्रास दिला ॲक्टर्सने, मला खूप त्रास दिला त्या ॲक्टरने. अरे तो नवीन नवीन होता आणि मला 5-6 दिवस तर नॉर्मल होता, त्यानंतर अरे बापरे मी वैतागलो.
<laughs>
तर मला त्यांनी विचारलं तुम्ही प्रथमेशला घेतलं आणि हे सर्व होते, प्रथमेश कसा होता त्यांनी मला विचारलं. मी सांगितलं सर तुम्ही प्लीज काम करा त्यांच्याबरोबर, ठीक आहे, कुठे पण तो तुम्हाला त्रास देणार नाही, सेटवर टाईमवर येणार, कुठलंही शूट असलं
हम्म. हम्म.
फक्त इंटरव्ह्यूला येत नाही योगेश.
तरी, ठीक आहे, हां कुठलंही शूटवर असेल तर तो येणार, टाईमवर येणार, ठीक आहे.
ते तर एवढ्या वर्षाचंच निघालं ना सगळं. हम्म.
तर मी खूप खुश आहे कास्टिंगचं आणि पूर्ण टीम यांनी बनवलं आहे फिल्म.
आणि Trailer बघितल्यानंतर प्रथमेश
Thank you sir.
<laughs>
तुझं सरप्राईज पॅकेज जे शेवटचं होतं, नऊवारीतला तो लुक, मी उडाली बघून, म्हटलं हे काय केलंय.
हो. अरे अरे
<laughs> प्रथमेश एक्सपिरियन्स सांग मला.
अरे खूप भारी. मला तर ऍक्च्युली असं वाटलं, मी तर पुरुष म्हणून पण एवढा सुंदर दिसत नाही.
पण तू खरंच सुंदर दिसतोय त्याच्यामध्ये.
<laughs> हो, ऍक्च्युली मी ऍक्च्युली संतोष शर्मांना माझे जे मेकअप आर्टिस्ट आहेत त्यांनी ऍक्च्युली खूप असं आपको अभी देखो दादा मैं कैसा ये करता हो, हा त्यांना काहीतरी वेगळं ट्राय करायला मिळालं.
हा. हा. त्यांना काहीतरी वेगळं ट्राय करायला मिळालं.
आणि त्यांनी जेव्हा केलं तेव्हा मला असं आलं, एक मिनिट, मी आहे का, मी ये ब्युटिफुल लेडी मैं हूँ क्या?
हा.
<laughs> असं सगळं माझं सुरू झालं रे. तर माल एकतर मी यार मला आरशात बघायला, मी कधी आरसा बिरसा बघत नाही रे टेक. तर मी त्या दिवशी उगाचच
<laughs>
मेरा जरा आयना लाव, लिपस्टिक लगाव. पण मी तुला सांगतो, बायकांना मी त्या दिवसापासून भाई मी एवढा इरिटेट झालो होतो मेकअपला.
रिस्पेक्ट.
एकतर डोळे एवढा वेळ स्टेबल ठेवणं
हो, हां,
<laughs>
म्हणजे हॅट्सऑफ आहेत. म्हणजे मी त्याच्यानंतरच मी रिलेशनशिपमध्ये आलो. मला वाटतं की बाबा रे ह्यांना मेकअपला वेळ लागतो, लागू दे क्षितिजा, I can understand की तुला किती वेळ.
हा.
तर डोळ्यांना मला ना एका पॉईंट नंतर मी दादांना असा मारत होतो की करा आता लवकर, बस झाला तो.
हम्म. <laughs>
कारण ना इथे हा अरे
आणि नाईट शूट होता.
हा.
काय एवढं इथे काहीतरी डिटेलिंग, मी बोललो अरे करा यार मला संपवाय.
हम्म.
पण झाल्यानंतर भारी वाटलं. पण करताना बाबा रे मेकअप नको बायकांचा.
पण खरंच छान दिसतोयस तू. Santosh दादांना सलाम आहे आमच्याकडनं.
Yes, thank you. <laughs> कर.
पण हे नेव्हर सीन बिफोर आहे शैलेश सर, पहिल्यांदा असं मी त्याला बघितलं.
नेवर सीन बिफोर. हां, पहिल्यांदा, हां हां.
हे शिवधनुष्य असावं आपल्या चित्रपटात, हे कधी वाटलं तुम्हाला?
<laughs> मी बेसिकली मला कॅरेक्टर्स ठरलेलं की फिमेल, मग मी असं विचार करत होतो की कसा दिसणार हा, ठीक आहे, कसा दिसणार, कारण मेल ना इमॅजिन नाही करू शकत.
हम्म. हा.
मग आम्ही लुक टेस्ट केलं,
हम्म.
हा
ठीक आहे. लुक टेस्टमध्ये बघितलं आणि मी माझ्या टीमला सांगितलं की अरे भाई मेरे को तो लगा नहीं था ये ऐसा इतना
<laughs>
ब्युटीफुल लगेगा.
इतना ब्युटिफुल लगेगा. मी तर सांगितलं यार ये तो मतलब मी इमॅजिनच केलं नव्हतं. तरी मी लॉक केलं, बॉस हे असंच हेच
हेच.
हेच करूया.
हेच करूया.
क्या बात. पण अंकिता, तर सगळेजण हे किस्से सांगतात, ऑब्व्हियसली तुझ्याकडे सुद्धा बऱ्याच गोष्टी असतील या चित्रपटाबद्दलच्या, पण एक अशी मुवमेंट असते ना जी आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे राहावी या चित्रपटाबद्दलची, मे बी तो आपल्या कॅरेक्टरबद्दल असतं किंवा आपल्या कामाचा अनुभव असतं. जर एक होय महाराजाबद्दल मी तुला समप विचारलं, काय स्वतःकडे ठेवशील तर ते काय आहे?
मला एक बिहाइंड the scene म्हणू शकतो, ही सेकंड फिल्म माझी. तर आम्ही एक नाईट शूट करत होतो.
हम्म.
एक सीन आहे, इम्पॉर्टंट सीन आहे आणि थोडासा सिरियस सीन किंवा emotional, and that was my audition scene also.
हम्म.
And जेव्हा मी तो परफॉर्म करत होते आणि मी तो माझा माझा करत होते आणि जेव्हा कट झालं ना तेव्हा प्रथमेश आणि
संदीप दादा,
संदीप सर, नाही नाही संदीप सर नव्हते तेव्हा, अभिजित सर होते तेव्हा.
हम्म.
Abhijit Chavan.
तर हे दोघं आणि त्यांनी मला सांगितलं की तू चांगलं केलं आणि तू चांगलं करते.
हम्म.
आणि मी ते ठेवलं माझ्याकडे की ठीक आहे, आपल्याला एक असतं ना थोडंसं कुठेतरी एक एन्करेजिंग असतं की आपण जे करतोय ते बरोबर चाललंय.
हम्म.
So that was the moment की या फिल्ममधून घेईल की येस, की चांगलं.
हा कसा वाटला तुला साडी लुक मध्ये?
अरे मी नाही, पण मी आले होते तुम्हाला
मी नव्हतो त्या सीनमध्ये. हा, तू टेस्टिंग
हा.
हा, बघितलं
पुणे
टेस्टिंग
बघितलं, लुक टेस्टला बघितलं.
नाही.
हा, तिकडे सेटवर आली होती ती.
आई शूटवर.
हा, शूटवर आली
हा
हा, तेव्हा
होती ती. हा.
मी येस.
भेटायला आली होती. हिची आई त्या दिवशी आली होती मला भेटायला.
<laughs>
मी बोललो अरे
हे तिघं असे आणि पुण्यात होतं हे शूट ॲक्च्युली.
हो.
हा.
सो मी आईला घेऊन गेले होते, कारण की आई ह्यांची सगळ्यांची फॅन, सगळ्यांना बघितलं and she is like very proud, माझी मुलगी ह्या फिल्ममध्ये.
हा. हम्म.
So she is like let's go.
हा.
आणि मग हे सगळे असे होते.
हम्म.
<laughs>
आणि मला एक मुवमेंट आठवते. Vaibhav Mangale सध्या नाही, कधी ते असे तोंडावर तारीफ नाही करत, ते मागून असे ते तोंडावर असं, हे बरं होऊ शकतं, हे बरं होऊ शकतं, असं त्यांचं चाललेलं असतं नेहमी.
हा. हा, हा.
तर त्यांनी ना थोडंसं ॲक्शन सिक्वेन्स आमचा शेवटी शेवटी आहे, हळूहळू मी सगळं तुम्हाला सांगतोय काय काय आहे सिनेमा, तर त्याच्यात ना ॲक्शन सिक्वेन्स वगैरे थोडासा आहे.
हम्म, हम्म. हो. <laughs>
तर त्याच्यात ना ते हा त्या लुकमध्ये नाही, त्या क्लायमॅक्सला जरा ॲक्शन सिक्वेन्स आहे.
त्या लुक मध्ये क्लायमॅक्स मध्ये. हा.
तर ते ना त्यांचं ते माझा शॉट सुरू होता आणि ते झालं त्यांचं, आणि मग ते हळूच मी त्यांच्या असं बसलो, मी बाजूला असं करून मी बसलो, चांगलं करतो ॲक्शन तू.
हम्म. <laughs> ओ,
मी बोललो thank you, thank you sir. ते असं तारीफ नाही करत, चांगलं करतो ॲक्शन तू. मी म्हणलो अच्छा गावात. सो ते मला असं फार लक्षात राहिलं की मांगलेंनी मला म्हणलं की
दगडचं ट्रान्सफॉर्मेशन झालं ते.
ॲक्शन चांगला करतो.
<laughs> खूप मस्त आणि तयार झालाय चित्रपट 31 <laughs>
मला तर स्कॅरी वाटतात ते अजून पण. माझे
हे बघणार आहे ना ते.
पाठवणार एवढा कापून, बघा काय बोलतेय.
नाही बोलत.
<laughs> पण तयार झालाय चित्रपट, 31 मेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. खरं तर आपण म्हणूया थिएटरमध्ये प्रेक्षक जातील होय महाराजा. कसं अपील कराल सगळ्यांना थिएटरपर्यंत यायचं 31 तारखेला?
मी एवढं सांगेन की खूप भारी फिल्म झालेली आहे, फॅमिली एंटरटेनमेंट आहे फुल ऑन. मी एवढंच सांगेन प्रेक्षकांना की हा full on family entertainment cinema आहे आणि सिनेपोलीज हा सिनेमा डिस्ट्रीब्यूट करतो आहे. तर सिनेपोलीजने काहीतरी सरप्राईज ठेवलेलं आहे प्रेक्षकांसाठी, सो ते हळूहळू आम्ही रिव्हील करू. पण एवढी मोठी स्टारकास्ट असलेला माझा पहिला सिनेमा आहे आणि फुल ऑन हसायला, फुल ऑन तुम्हाला मजा करायला, तुम्ही ग्रुपला घेऊन जा, फॅमिलीला घेऊन जा, गर्लफ्रेंडला घेऊन जा, बॉयफ्रेंडला घेऊन जा, सगळ्यांना घेऊन जा आणि धमाल करा, कारण आम्ही खूप धमाल केलेली आहे सिनेमा करत असताना.
हम्म. हम्म.
सो I hope की तुम्ही थिएटरमध्ये याल आणि हा सिनेमा बघाल.
शैलेश सर.
ही फिल्म फॅमिली एंटरटेनमेंट आहे, क्लीन फिल्म आहे, ठीक आहे. निरागस कॉमेडी आहे याच्यामध्ये, ठीक आहे, आणि सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि कॉमेडी जी आहे ती खूप ऑर्गॅनिक कॉमेडी आहे. तर मला खात्री आहे की तुम्हाला हे फिल्म आवडणार. तर प्लीज तुमच्या फॅमिलीबरोबर, मित्रांबरोबर येऊन 31 तारखेला, 31 मेला थिएटरमध्ये पहा.
अंकिता.
मी सगळ्या ऑडियन्सला ही गॅरंटी देते की तुम्हाला हा चित्रपट नक्कीच आवडणार आहे. मज्जा आणि धमाल म्हणजे एक पण असा सीन नाही येणार that you won't engage in it. तर मी सगळ्यांना हीच रिक्वेस्ट करेल की 31ला आमची फिल्म येते, तर प्लीज तुम्ही थिएटर्समध्येच जाऊन बघा.
क्या बात, खूप खूप मस्त. Thank you so
Thank you.
Thank you.
much आणि शुभेच्छा तुम्हाला 31
Thank you.
Thank you.
तारखेपासूनच्या पुढच्या सगळ्या आठवड्यांसाठी. All the best.
Thank you.
Thank you.
एकदा जाता जाता तू दाखव तुझं ते होय महाराजा.